नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. ऋषिकेश सुमित्राला म्हणतो, आई आजी ना आता कोणाशी तरी फोनवर बोलत होती, मी म्हंटल फोन दे तर ती फोन द्यायला तयार नाहीये. तर सारंग म्हणतो की आजी दे की ग फोन, त्यात काय एवढं. तर आजी ओरडूनच म्हणते की नाही देणार, काय करणार तुम्ही सगळे. आजींचं हे वागणं बघून सगळ्यांनाच आजीवर संशय येत असतो. तर आजी इमोशनली सुमित्राला म्हणत असते की सुमित्रा, तुझी पोरं माझ्यावरती आरोप करतायत, हा अपमान सहन करण्यासाठी मी या घरात राहत नाहीये. तू माझी मुलगी आहेस ना, मग छान पान फेडलंस, आता तरी या घरात मला अजिबात राहायचं नाहीये. आजी लगेच तिथून जायची नाटकं करतात. तर जानकी त्यांना थांबवते आणि म्हणते, आजी असं नका करू प्लीज, ह्यांच्या बोलण्याचं वाईट वाटून नका घेऊ, घर सोडून नका जाऊ प्लीज. सगळ्यांना माहिती असतं की आजी हे नाटक करते. तर आजी म्हणतात, तो कसा बोलतोय मला. आजी रडून कांगावा करत असतात. तर जानकी ऋषिकेशला समजवते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश घरात शांतता ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, तुम्ही आधी आजीला सॉरी म्हणा आणि थांबवा त्यांना. ऋषिकेश पुढं होतो आणि आजीची माफी मागून सॉरी म्हणतो आणि तो आजीला दम देऊन तिथून जात असतो. तर सौमित्र म्हणतो की दादा रे प्लीज शांत हो. तर ऋषिकेश सौमित्रावर चिडतो आणि म्हणतो, तू कर काही बोलूच नको सौमित्र, हे जे काही घडतंय ना ते सगळं काही तुझ्यामुळे घडतंय, तुझ्या निष्काळजीपणामुळे घडतंय. अरे इतकी महत्वाची पेपर सांभाळून नाही ठेवता आले का तुला? तर जानकी ऋषिकेशला शांत करत म्हणत असते की ऋषिकेश त्यांच्यावर काय ओरडताय. तर ऋषिकेश म्हणतो, याला या गोष्टीचं गांभीर्य नको का, वकील आहे ना हा, ते पुरावे नाही सापडले ना तर जानकीला शिक्षा होऊ शकते, कळतंय का तुला? ऋषिकेश सौमित्रला पेपर शोधायला लावतो आणि चिडूनच तिथून निघून जातो. सौमित्र मात्र खाली मान घालून उभा असतो. तर जानकी सौमित्राला म्हणते, सौमित्र भाऊजी तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पेपर्स मिळाले नाहीत ना म्हणून ते वैतागलेत. तर सौमित्र म्हणतो, कळतंय मला वहिनी, आणि मी पेपर शोधण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं पाहून आजी मात्र मोकळा श्वास घेतात. तर दुसरीकडे तो मास्कमॅन लताबाईला सोडवतो आणि तिला मंदिरात घेऊन येतो आणि तो लताबाईला म्हणत असतो की मी आता तुला तुझ्या मुलीची भेट घडवून देतो, तुझ्या मुलीला कळायला हवं की तू जिवंत आहे, असं म्हणत तो फरफटतच लताबाईला घेऊन येत असतो. तर दुसरीकडे संपूर्ण रणदिवे कुटुंब मंदिरात आलेलं असतं. सौमित्रला ऐश्वर्या जे काही बोललेले असते ते सगळं आठवत असतं. ऐश्वर्याने सांगितलं होतं की या केसचा रिझल्ट लागेपर्यंत अवंतिकाचं सत्य कुणालाही कळता कामा नये, नाहीतर मी काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती. आणि सौमित्र ऋषिकेश जे काही बोललाय त्याचाही विचार करत असतो. तर जानकीला तिची आणि लताबाईची भेट झाली होती, आपली आई आपल्याला भेटली होती ते सगळं काही आठवतं.
तर जानकी देवी आईला प्रार्थना करत म्हणत असते की देवी आई, तू अख्ख्या जगाची आई आहेस आणि एका मुलीसाठी तिची आई किती महत्वाची असते हे तुझ्यापेक्षा चांगलं कोण समजू शकतं. कित्येक दिवस झालं मी माझ्या आईला शोधते. माझी आई कशी असेल, कुठे असेल, सुखरूप असेल की नाही, असे रोज प्रश्न सतावतात मला. आईच्या काळजीने जीव कासावीस होतो ग. आज एक मुलगी म्हणून एका आईकडे मी माझ्या आईसाठी प्रार्थना करते. आई, काहीतरी चमत्कार कर ग, काहीतरी चमत्कार कर आणि माझ्या आईला परत आण, तिला माझ्या समोर उभं कर. जानकी देवासमोर प्रार्थना करते आणि तिचं लक्ष अचानक मागे जातं. तेव्हा तो मास्क मॅन लताबाईला घेऊन तिथे आलेला असतो. जानकी लताबाईला बघते आणि तिला तर धक्काच बसलेला असतो. जानकी लताबाईला तिथे बघून तिला शोधण्यासाठी पळतच बाहेर येते. ऋषिकेश सुद्धा जानकीच्या मागे जातो. जानकी आपल्या आईला सगळीकडे शोधत असते आणि ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश विचारतो, काय झालं जानकी? तर जानकी म्हणते, ऋषिकेश, मी माझ्या आईला पाहिलं. ऋषिकेश लगेच जानकीच्या आईला शोधायला निघून जातो. तर तो मास्कमॅन एका पडद्याच्या आड लपून बसलेला असतो आणि लताचा चेहरा बाहेर काढून तो जानकीला दाखवतो. जानकी पडद्याच्या पाठीमागे असणाऱ्या सावलीचा पिच्छा करून तिथे पोचते, पण ती त्या बाईला ओढून काढते तर ती दुसरीच बाई निघते. लताबाईचे हात बांधलेले असतात, तोंडाला पट्टी असते. तो मास्कमॅन तसाच तिला ओढत नेत असतो. लताबाई जाता जाता एक आपट्याचं पान घेते आणि तो मास्कमॅन तिला गाडीत घालतो. तर लताबाई त्या पानावर काहीतरी मेसेज टाकते आणि ते पान खाली टाकून देते. लताबाई ज्या गाडीत असते ती गाडी जानकीला दिसते आणि जानकी पळतच त्या गाडीमागे जाऊ लागते, पण ती गाडी तिथून निघून जाते. तर इकडे घरचे सगळे ऋषिकेश आणि जानकीची वाट बघत असतात. अवंतिका फोन लावून बघते पण त्यांचा फोनही लागत नाही. सौमित्र आणि अवंतिका जानकी ऋषिकेशला शोधायला जातात. तर सारंग ओवीला घेऊन जत्रेला जातो. तर दुसरीकडे वकील, ऐश्वर्याचे वडील आणि ऐश्वर्या बोलत असते. ऐश्वर्या वकिलांना म्हणत असते की don't worry mister Dharmadhikari, सगळे पुरावे आपल्याकडे आहेत, त्यामुळे आपल्याला टेन्शन घ्यायचं काही कारणच नाहीये. तर वकील म्हणत असतो की मला तुमच्याकडून काही गोष्टी हव्यात, म्हणजे रणदिवेंना आपण त्यांनीच केलेल्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय, त्यासाठी आपल्याला एक जिवंत पुरावा हवाय, त्यासाठी आपल्याला कोणीतरी साक्षीदार हवाय. वकील त्याला असंही सांगतो की या वेळेला आपण जो साक्षीदार उभा करू तो बऱ्यापैकी तयारीचा असावा. म्हणजे त्या सौमित्रीने वेडीवाकडे काही प्रश्न विचारले न डगमगता धडाधड उत्तरं द्यायला पाहिजे त्याने. तर ऐश्वर्या म्हणते की तुम्ही त्याची चिंता नका करू, असे अनेक साक्षीदार मी तुमच्या समोर चुटकीसरशी उभा करेल. काय आहे ना, पैशाने कायदा, पुरावे, साक्षीदार सगळ्यांना आपण वाकवू शकतो. आणि मुळात त्या जानकीला माझ्यासमोर वाकवण्यासाठी, माझ्यासमोर झुकवण्यासाठी मी काहीही करू शकते.
आज त्यांच्या घरात दसरा साजरा होतोय ना, उद्या त्यांच्या घरात दुःख कसं साजरं होईल याची व्यवस्था तुम्ही करा. तर वकील म्हणतो की येस, ती व्यवस्था झालीच म्हणून समजा. तर इकडे जानकी हताश येऊन एकटीच रडत असते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश विचारतो, जानकी काय ग, काय झालं? तर जानकी रडतच म्हणते की ऋषिकेश, माझी आई जिवंत आहे, मी पाहिलं आईला, ऐश्वर्याने आईला काहीच केलं नाहीये, ऐश्वर्या आपल्याला फसवत होती, मी आईला एकदा दोनदा नाही तर 3-4 वेळा पाहिले, ती मास्कमॅनच्या ताब्यात आहे, मास्कमॅन तिला घेऊन गेलाय ऋषिकेश आता. ऋषिकेश विचारतो काय? तेव्हा जानकी म्हणते हो, मास्कमॅन तिला खेचत घेऊन गेला, माझी आई माझ्या डोळ्यासमोर होती पण मला तिला वाचवता नाही आलं, माझी आई जिवंत आहे ऋषिकेश. तर ऋषिकेश जानकीला शांत राहायला सांगतो आणि तिला समजावत म्हणतो की हे बघ जानकी, तू तुझ्या परीने त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलास ना, आणि हे बघ तू हार नको मानूस, सगळं काही ठीक होईल आणि आपल्याकडे आता इतका मोठा पुरावा आहे, तू स्वतःच्या डोळ्याने त्यांना बघितले, अजून काय हवंय? जानकी माझ्यावरती विश्वास ठेव, त्या नक्कीच सापडतील आपल्याला आणि आपण पुन्हा एकदा प्रयत्न करू त्यांना शोधण्याचा. तर जानकी रडतच म्हणते की पण कुठे शोधायचं, कसं शोधायचं माझ्या आईला? तर ऋषिकेश म्हणतो जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, जर देव पुन्हा पुन्हा तुमची भेट घडवून आणत असेल ना तर तोच तुम्हाला वेगळं नाही करणार. हे बघ, तुझी आणि तुझ्या आईची भेट लवकरच होईल, इतक्यात आशा नको सोडूस, सगळं काही ठीक होईल. जानकी म्हणते आई सापडेल ना, असं म्हणत ती ऋषिकेशला मिठी मारते. तेवढ्यात एक आपट्याचं पान हवेने उडून ऋषिकेशच्या पायाजवळ येतं आणि जानकीचं लक्ष त्या पानाकडे जातं. जानकी ते पान उचलून बघते आणि त्या पानावर असं लिहिलेलं असतं की ऐश्वर्याकडे पुरावा. जानकी ऋषिकेश दोघेही विचारात पडतात. तर इकडे तो मास्कमॅन लताबाईला पुन्हा त्या गोडाऊनमध्ये घेऊन येतो आणि तो पुन्हा खुर्चीवर बसून लताबाईला बांधून ठेवतो. लताबाई मोठमोठ्याने ओरडत असते पण त्याला काही दया येत नाही. लताबाई रडतच म्हणत असते की का माझ्या मुलीशी असा खेळ खेळतोयस तू, का तिला आशा दाखवतोयस, का मला तिला भेटू देत नाहीयेस? अरे मारायचं असेल तर मारून टाक ना मला, एका झटक्यात संपून टाक मला, पण आईची आणि मुलीची अशी ताटातूट करू नकोस रे. लताबाई खूप रडत असते. ती म्हणत असते की अशी रोज तीळ तीळ मारू नकोस, मी पाया पडते तुझ्या. तर तो मास्कमॅन मोठमोठ्याने विचित्र हसत असतो. तर लताबाई खूपच चिडते आणि म्हणते, हसतोस का तू, एका आईवरती हसतोस, घे हसून घे, मनसोक्त हसून घे, पण लवकरच तुझी दातखीळ बसण्याची वेळ येणार आहे, आयुष्यभर रडत राहणार आहेस तू. आज दसऱ्याच्या दिवशी मी सांगते तुला, तुझं कधीच चांगलं होणार नाही, तुझ्या चेहऱ्यावरचं हसू लवकरच मावळणार आहे.
आजच्या दसऱ्याच्या दिवशी देवीने राक्षसांचा संहार केला होता आणि तू एका स्त्रीला कमकुवत समजतोस. तू खूप मोठा मूर्खपणा करतोयस. जो खेळ तू माझ्या मुलीसोबत खेळतोयस ना, त्याचा अंत माझी मुलीच करेल. हा एक आईचा शाप समज किंवा धमकी. तू स्वतःच तुझ्या अंताची सुरुवात केली. तर दुसरीकडे सगळेजण घरी आलेले असतात. नाना ऋषिकेश आणि जानकीला अचानक न सांगता गेले म्हणून ओरडत असतात. सुमित्रा नाना त्यांना विचारत असतात की अरे तुम्ही कुठे गेला होतात सांगा तरी. सुमित्रा म्हणत असते की आधीच आपल्या बाबतीत सतत काहीतरी वेडवाकडं होतंय, तुम्ही असे न सांगता गेलात तर काळजी वाटते ना आम्हाला. तर जानकी म्हणत असते की आई, काळजी वाटणं साहजिक आहे आणि हेही खरं आहे की आपल्या बाबतीत काही ना काही वेडवाकडं होतंय, पण त्यासाठी कोणी एक माणूस जबाबदार नाहीये, त्यामागे दोन माणसं आहेत. तर सौमित्र विचारतो, दोन जण, मग दुसरं कोण आहे? तर ऋषिकेश सांगतो की मास्क मॅन. हे ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर जानकी म्हणते की तो ज्याला सारंग भाऊजींनी आपल्या अंगणात पाहिलं होतं, तोच माणूस जो खिडकीतून माझ्या आणि ऋषिकेशवर पाळत ठेवत होता. ऋषिकेश त्याच्या मागे त्याला पकडायला धावले होते. माझी आई त्याच्याच ताब्यात आहे. तो आईला देवळात घेऊन आला होता. मला दिसता क्षणी तो त्याला घेऊन गेला. तेव्हा नाना म्हणतात, जानकी अगं काय बोलतेस तू? त्या दिवशी त्या ऐश्वर्याच्या समोर बोललीस माझी आई जिवंतच नाही आणि आता ही काय बोलतीयस? हे बघ तुला भास होत असणार. तेव्हा जानकी म्हणते की यावेळी भास नाहीये नाना, माझी आई जिवंत आहे याचा सबळ पुरावा आहे माझ्याकडे. तो मास्कमॅन आईला देवळात घेऊन आला होता तेव्हा मी आईला हाक मारली. तो मास्कमॅन आईला खेचून नेत असताना आईने मोठ्या हुशारीने माझ्यासाठी एक मेसेज लिहिला. जानकी ती आपट्याचं पण नानांना दाखवते आणि म्हणते आई जिवंत आहे याचा सबळ पुरावा आपल्याकडे आहे. नाना सौमित्राकडे ते पान देतात. सौमित्र ते पान बघतो आणि जरासा घाबरतो आणि म्हणतो हा खूप मोठा पुरावा आहे. जर लता काकू जिवंत असतील तर ते कोर्टात स्वतः साक्ष देऊ शकतील. तर जानकी म्हणते हो, पण मास्कमॅनच्या तावडीतून आईला सोडवायला हवं. त्याला कळलंय की आपल्याला कळलंय आई त्याच्याकडे आहे. तो आईच्या बाबतीत काही पाऊल उचलायच्या आधी आपल्याला आईला शोधून काढायला हवं. पण हेच कळत नाहीये आईला शोधायचं कुठे, त्याने आईला कुठे लपवलं असेल, ती कुठे असेल याचा काहीच अंदाज नाही आपल्याला. तर नाना म्हणतात मी काय म्हणतोय, मास्कमॅन ऐश्वर्या तर नसेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की नाही नाना, हे बघा मी लग्नाच्या वेळेस त्याचा जेव्हा पाठलाग करत होतो तेव्हा ऐश्वर्या घरातच होते. याचा अर्थ तो कोणीतरी वेगळा आहे, फक्त तो कोण आहे हे आपल्याला शोधून काढायचे. तर जानकी म्हणते की हो, तेही लवकरात लवकर, काही केले आईला लवकरात लवकर शोधायला हवं. पण मला एक कळत नाही आईने जो मेसेज लिहिलाय त्याचा अर्थ काय. सौमित्र आणि अवंतिका मात्र एकमेकांकडे बघत असतात. तर अवंतिकाला काही राहवत नाही आणि अवंतिका म्हणते म्हणजे पुरावे ऐश्वर्याकडेच आहेत वहिनी.
जानकी म्हणते काय? तर अवंतिका म्हणते हो. तर ऋषिकेश म्हणतो जर पुरावे ऐश्वर्याकडे आहेत तर ते तिच्यापर्यंत कसे काय गेले? अवंतिका मात्र सौमित्राकडे बघत असते. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऋषिकेश सौमित्राची कॉलर धरतो आणि विचारतो पुराव्यांची फाईल का दिली तो ऐश्वर्याला? तर जानकी म्हणते की कारण तसं नसतं केलं तर अवंतिकाचा जीव घेतला असता ऐश्वर्याने. तर ऋषिकेश म्हणत असतो की आता पुराव्यांची फाईल कशी मिळणार? त्यावर जानकी म्हणते की जर काट्याने काटा काढायचा असेल तर जो कोणी मास्कमॅन ऐश्वर्याला मदत करतोय त्याच्यासारखं व्हावं लागेल. जानकी मास्कमॅनचा गेटअप करून पैसे घेऊन ऐश्वर्याला भेटायला जाते. ऐश्वर्या तिला पुराव्यांची फाईल देते आणि म्हणते हे घे माझ्या विरोधात असलेल्या पुराव्यांची फाईल, ठरल्याप्रमाणे मला 50 करोड मिळायला हवे. जानकी बॅग देते तेव्हा ऐश्वर्या म्हणते यात काही फसवाफसवी नको हा. तर जानकी फाईलवर हात मारत म्हणते दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं ऐश्वर्या. जानकीला तिथे पाहून ऐश्वर्या मात्र खूपच घाबरलेली असते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.